हं. हॅलो.
बोला ताई. हा बोला ना ताई. श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ ताई. मी मला अनुभव सांगायचा आहे म्हणून खूप दिवस ट्राय करते.
काय काय काय?
मला अनुभव सांगायचा आहे म्हणून तुमच्या फोनला ट्राय करते, तर मी करेल तेव्हा तुम्ही बिजी लागता आणि तुम्ही केला की मी नसते.
<laughs> आता करता का मग?
हो हो करते.
हा करा ताई.
अं, मी ना अं, माझी मुलगी इंजिनियर कॉलेजला आहे फोर्थ इयरला. तर माझ्या मुलीसाठी फोर्थ इयरला आहे, तर माझ्या मुलीसाठी मी त्या शैलाताईकडून सेवा घेतली होती बघा जॉबसाठी.
अरे वा. अच्छा. हा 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 हा.
तर कॉलेजमध्ये भरपूर कंपनी येत होत्या प्लेसमेंटला.
हा.
मग बऱ्याच कंपन्या झाल्या, पण तिचं काही सिलेक्शनच होत नव्हतं, म्हणून मी त्यांच्याकडून सेवा घेतली. मग ती सेवा चालू करून मी गणपतीची आणि संकटमोचनची सेवा दिली.
शैलाताईंनी.
हा, तर मी सेवा चालू करून एक आठ दहा दिवसच केली असेल बघा.
हा.
तोपर्यंत तोपर्यंत माझ्या मुलीला एकदम चांगल्या कंपनी जॉब लागला ताई.
वा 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 वा, किती छान ताई.
हा, बोईंग नाही का, बेंगलोरची विमानाची कंपनी.
मस्तच. अरे वा. ते एरोनॉटिकल इंजिनियर झाले का?
हा, नाही, मेकॅनिकल आहे.
अच्छा हा.
पण प्लेसमेंटला येते ना त्यांच्या कॉलेजमध्ये ती कंपनी.
सुंदर सु अ?
प्लेसमेंटला येते ती कॉलेजमध्ये कंपनी त्यांच्या, कमिन्स कॉलेजला आहे ती पुण्याला.
अरे वा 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 वा. खूप छान ताई, मी शेअर करते हा.
तर हा, अकरा लाखाचं पॅकेज मिळालं ताई.
अरे वा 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 वा, किती छान ताई.
आणि त्याच्या अगोदर पण इंटर्नशिप साठी पण मी हीच सेवा केली होती, हीच दिली होती त्यांनी मला.
स्वामी बघा.
तर त्यावेळेस पण इंटर्नशिप
शैलाताई कुठे असतात त्या?
कुठं असतात, एकशे एक ग्रुपला जॉईन आहेत बघा त्या.
हो का?
हा.
मला त्यांचा नंबर पाठवा हं.
हो हो टाकते. मग मी त्यांना बऱ्याच वेळा फोन केले, मेसेज बी केला, पण त्यांनी काही बघितलंच नाही.
हा
मग हे तुमचं मी बघते ना युट्यूबला, म्हणून मग ह्याच्यावर मी फोन केला.
हा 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 हा. शेअर केला. खूप छान ताई.
हा हा. हो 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 टाकते.
मला नंबर पाठवा त्यांचा, मी शेअर करते.
हा.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.